जय महाराष्ट्र मित्रांनो, दोन तीन दिवसापूर्वी ना मी एक रील सोडली होती की आमच्या गावात आहे ना विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये ना रुक्मिणीने साक्षात डोळे उघडलेले. पण काही लोकांना काय वाटतंय काही फेक आहे, अंधश्रद्धा आहे. त्यासाठी आम्ही जे लो आमच्या गावातील जे मंडळी आहे जे पूजा करतात आज त्यांना विचारू की अंधश्रद्धा आहे की फेक न्यूज आहे. ही पुऱ्या महाराष्ट्राला कळलं पाहिजे काही अंधश्रद्धा नाहीये. आमच्या गावामध्ये साक्षात विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये रुक्मिणीने डोळे उघडलेले. अं, सगळे विचारत होते की ही अंधश्रद्धा आहे आणि जे रोज पूजा करतात त्या आईंना विचारू आपण की अंधश्रद्धा आहे का फेक आहे. आई, मला बाहेरून कमेंट येत आहे की ही अंधश्रद्धा आहे, तुम्ही काय पण पसरताय म्हणून.
नाही नाही, हे सत्य आहे हे.
मित्रांनो, अं, सर्वात पहिलं ज्यांनी अं, हे बघितलं दृश्य आपण त्यांना विचारू की त्यांनी काय बघितलं म्हणून.
जे नेहमी पूजा करीत असताना अं, रुक्मिणीचे डोळे हे बंद होते आणि सोमवारी ज्यावेळेस पूजा झाली त्याच्यानंतर ते म्हणजे डोळे उघडले. ज्यांनी पूजा केली ना सुरुवातीला तर त्यांनी
अं, ही मूर्ती आपल्या गावात कधीपासून स्थापित आहे?
अं, चार वर्ष झाले तसेच स्थापित झाले.
म्हणजे चार वर्ष अगोदर हे डोळे बंद होते आणि आता अचानक उघडले.
बंद होते. आता अचानक उघडले सोमवारी.
तर आपल्या गावात जे बाहेरून लोक येत आहे तर ते कुठून कुठून येतात जवळपास?
या गावामध्ये गेल्या सोमवारपासून विविध गावातून म्हणजे अं, पैठण तालुक्यात म्हणा किंवा अलग दुसऱ्या तालुक्यात म्हणा, भरपूर या पाच सहा दिवसापासून भरपूर लोक भाविकांची गर्दी होत आहे.
म्हणजे पूर्ण महाराष्ट्रातूनच येत आहे.
पूर्ण महाराष्ट्रातून पंढरपूर वाघुंडी या देवस्थानामध्ये खूप गर्दी होत आहे.